नमस्कार. 16 एप्रिल प्रोमध्ये आईला पारूला म्हणते, तुझ्या मनामध्ये जे काही असेल ना तू माझ्याशी बोलू शकते. त्यांच्या प्रेमळ बोलण्याने पारू रडायला लागते आणि रडत म्हणते, माझ्या बासमोर मी नाही रडू शकत. आईच्या फोटोकडे बघत म्हणते, माझी आई असती ना तिचा पदर धरून रडले असते. पारूच्या बोलण्यामुळे आईल्याच्या डोळ्यात पाणी येतं आणि तिच्या हातात तिचा पदर येतो आणि ती स्वतःच्या मांडीवर पसरवते. आता पारू तिच्याकडं आश्चर्याने बघायला लागते, कारण आत्तापर्यंतची दिव्याई तिने वेगळीच पाहिलेली असते. आता पदर पकडत आईल्या पारूकडं बघायला लागते. पारूला त्रास होतो याचा प्रीतूला खूप संताप येतो. आदित्य म्हणतो, प्रीतू ह्या पहिले तू वेगळा होता आणि पारूच्या बाबतीत मी वेगळाच प्रीतम बघतोय. आता प्रीतू खाली बसतो आणि म्हणतो, दादा मला माहिती आहे मुलींच्या बाबतीत माझा ट्रॅक रेकॉर्ड खराबच आहे. म्हणजे मुलींसोबत टाईमपास करणं, मुलींना फिरवणं, अजून मी ह्यासाठीच ओळखला जातो. मी ना ह्या बाबतीत अनदर कुठल्याच बाबतीत सिरियस नव्हतो, कारण त्यावेळेस माझ्या आयुष्यात जे लोक होते ना त्यांना मी प्रीतम किर्लोस्कर म्हणूनच हवा होतो. आता खूप एक्साईट होतो आणि उठून आदित्यकडे जातो आणि म्हणतो, जेव्हापासून पारू माझ्या आयुष्यात आली ना लाईफ फ्लिप झाली आहे 1 डिग्री, म्हणजे it's like flip. तुला माहिती आहे अजून पण माझ्या फोनमध्ये 100 मुलींचे नंबर आहे. अजून पण मी कोणाला मेसेज केला ना तर आत्ता इथे येतील टाईमपास करायला, फिरायला, गप्पा मारायला, काही पण. पण जेव्हा माइंडमध्ये जे सुरू आहे ना ती बोलायची वेळ येते ना, मन मोकळे करायची वेळ येते ना, तेव्हा फक्त 2 नावं आठवतात, एक तू आणि एक पारू. पारू माझ्या आयुष्यातील ती व्यक्ती आहे जी आईसारख्या चुका पाठीशी घालते, वडिलांसारखी रागवते आणि वेळ आली ना भावासारख्या 2 कानाखाली मारल्या ना तरी मला काही वाटणार नाही. पारू माझी फक्त एक नितळ आणि प्रामाणिक मैत्रीण आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी तिच्याकडे कुठल्याही नजरेने बघू शकत नाही. दातकात म्हणतो, तिच्यासोबत अजयने ज्यावेळेस असं काही केलं ना, लॉस्टेड दादा, I losted. हात जोडून म्हणतो, म्हणून मी तुझ्यावर चिडलो दादा, I am sorry. Aditya म्हणतो, प्रीतम प्लीज शांत हो, मोठा झालास रे. खरंच मी नोटीस करायला हवे होते हे सगळे बदल. पारू आल्यापासून तू कधी कुठल्या पार्टीला पण गेला नाही. तुझ्या मुलीसोबतचे कित्येक फोन कॉल्स बंद झाले. ओव्हरऑल खूप बदल घडले तुझ्यामध्ये आणि हे सगळं फक्त एका शुद्ध मैत्रीमुळे घडत असेल ना. खरंच खूप कौतुक वाटतं मला तुमच्या मैत्रीबद्दल. I am proud of you, खरंच proud of you. And trust me, जेव्हा आईबाबांना हे कळेल ना तेव्हा त्यांना तुझा खूप अभिमान वाटेल. प्रीतू बघायला लागतो. आदित्य म्हणतो, खरंच? प्रीतू म्हणतो, पण पारू कधी ओके होईल? आदित्य म्हणतो, प्रीतम तिला थोडा वेळ दिला पाहिजे, मग बोलूया आपण. प्लीज तू शांत हो. आता दोघं पण एकमेकाला घट्ट मिठी मारतात आणि प्रीतू खूप रडत असतो. तर तुम्हाला काय वाटतं, खरंच दिशाचं सत्य समोर यायला हवं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.